गडकरींना लोकसभेमध्ये जे निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरणार नव्हते त्यांना रस्त्या रस्त्यानं फिरावं लागलं होतं आणि फडणवीसांना आता गल्ली गल्लीनं घरोघरी फिरावं लागत आहे. काँग्रेस पक्षाची उमेदवारी अगदी वेळेवर जाहीर झाली, थोडी पूर्वतयारी जर आपली असती तर निश्चितच नागपूर शहरामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष जिंकू शकला असता. DMK factor हा जो नॅरेटिव्ह आहे हा BJP polarise पॉलिटिक्ससाठी हा वापरत असतो. एवढ्या जागा बिना तयारीनं किंवा झोपलेल्या काँग्रेसने एवढ्या जागा निवडून येत नाही. एखादी जागा निवडणूक जिंकली किंवा हारली याच्यानं आपल्याला त्या पक्षाचं विश्लेषण करता येत नाही. तुम्हाला ताजमहाल बांधायचं असेल तुम्ही स्वतःचा बांधा ना, सरकारच्या पैशातून नाही बांधला ना. जागा वाटपाचा तिढा आमचा नाही आहे, जागा वाटपाचा तिढा कदाचित ह्या खोके सरकारचा असू शकतो. जे लबाडीनं स्थापन झालेलं सरकार आहे, जे खोके सरकार आहे, हे ह्या खोके सरकारला ह्या राज्यातून हद्दपार करणे हाच ध्येय आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहे आणि मी आत्ता आहे नागपूर शहरामध्ये आणि आज मी नागपूर शहरामध्ये बोलणार आहे Prafulla Gudadhe सरांशी. सर ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव आहेत, हरियाणाचे प्रभारी आहेत आणि इथले काँग्रेसचे महत्त्वाचे नेतेही आहेत नागपुरातले, विदर्भातले असं म्हणायला हरकत नाही. तर त्यांच्याशी आज बोलणार आहे. सर, स्वागत आहे तुमचं पॉलिटिक्समध्ये.
धन्यवाद.
सर, पहिलाच प्रश्न लोकसभेच्या अनुषंगाने विचारावासा वाटतो, कारण का निकाल लागून काही जास्त दिवस झालेले नाही आहेत. विदर्भामध्ये काँग्रेसने बाजी मारली, विदर्भामध्ये काँग्रेस पुनर्जीवित झाले असं चित्र उभं राहिलं आहे. नागपूरमधली सीट वगळता बाकी सगळीकडे परफॉर्मन्स काँग्रेसचा खूप उत्तम झाला होता. आणि नागपूरचाही विचार करायचा झाला तर गडकरी पूर्वी म्हणाले होते की मला प्रचाराला उतरायची गरज नाही आहे, पण त्यांचं लीड ज्या पद्धतीचं आपण बघितलं तर काँग्रेसने चांगली टक्कर दिली नागपूरमध्ये असं म्हणायला हरकत नाही. तर लोकसभेचीच ही ट्रेल काँग्रेसची विधानसभेतही दिसेल का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
निश्चितच विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे आणि विदर्भामध्ये सातत्यानं काँग्रेसला साथ दिलेली आहे. 2014मध्ये ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या प्रचाराचा रणधुमाळी मोदीच्या कार्यकाळामध्ये झाली तर त्या लहरीमध्ये भारतीय जनता पक्ष या ठिकाणी निवडून आलेला होता. मात्र या निवडणुकीमध्ये आपण लक्षात घ्याल की संपूर्ण देशभरामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण झालं होतं की ज्या आश्वासनाच्या आधारावरती मोदी सत्तेत आले त्या आश्वासनांपैकी कुठल्याच आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. निव्वळ खोटं गोष्ट लोकांपुढं ठेवून, सातत्यानं ठेवून, चांगले दिनची कल्पना करून यांनी सत्ता हस्तगत केली. मात्र सामान्य लोकांचं कंबरडं मोडण्याचं काम, त्यांचे आर्थिक, सामाजिक, राजकीय संपूर्ण व्यवस्था ह्या देशातली जी संविधानिक आणि लोकशाही व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये झाला. त्याच्या विरोधातला एक जनक्षोभ, त्याची सुरुवात विदर्भातून झालेली होती.
नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये जर आपण बघितलं की गडकरी साहेबांनी दावा केला होता की मी 5 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने मी निवडून येईल आणि मी प्रचारामध्ये सुद्धा उतरणार नाही. काँग्रेस पक्षाची उमेदवारी अगदी वेळेवर जाहीर झाली. उमेदवारी निश्चितीच्या संदर्भात जो झालेला विलंब, थोडी पूर्वतयारी जर आपली असती तर निश्चितच नागपूर शहरामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष जिंकू शकला असता. मात्र जी 5 लाखाची मार्जिन 1,38,000वरती आलेली आहे आणि दिवस जर आम्हाला पुन्हा थोडे अधिक मिळाले असते तर आम्ही निश्चितच निवडणूक जिंकलो असतो.
सर, DMK factor जो महत्त्वाचा मानला जातो, म्हणजे दलित, मुस्लिम आणि कुणबी समाज, या संदर्भातला जो फॅक्टर आहे तो लोकसभेला खूप प्रमाणात महाविकास आघाडीच्या आणि खास करून काँग्रेसच्या बाजूने गेलेला आपल्या सगळ्यांना दिसला. विधानसभेत नागपूर शहराचा विचार करायचा झाला तर इथले जे काही विधानसभा मतदारसंघ पडतात तर त्याच्यामध्ये DMK factor किती महत्त्वाचा आहे आणि तो काँग्रेससाठी किती महत्त्वाचा आहे आता, त्याबद्दल काय सांगाल?
DMK factor हा जो नॅरेटिव्ह आहे हा BJP polarise पॉलिटिक्ससाठी हा वापरत असतो. असा DMK वगैरे काही फॅक्टर राहत नाही. निवडणुका ह्या सर्वच मतदाराच्या असतात आणि सर्व जाती धर्माचे मतदार यामध्ये मतदान करत असतात. सामान्य लोकांचा जनक्षोभ होता, सामान्य लोकांचा मॅन्डेट होता, हे कुठल्या जातीचं मॅन्डेट नव्हतं. आज संविधान कुठल्या जातीचं नाही आहे, संविधान फक्त कुठल्या धर्माचं नाही आहे, संविधान सर्व धर्मियांचं आहे. संविधान वाचलं पाहिजे, ह्या देशातली लोकशाही वाचली पाहिजे, यासाठी सर्व जातीच्या लोकांनी या ठिकाणी मतपरिवर्तन केलं आणि काँग्रेसला निवडून दिलेलं आहे.
सर, तुम्ही 2014ला इथले नागपूर दक्षिण पश्चिमचे जे आता विद्यमान आमदार आहेत देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. 2014ला तर पूर्ण स्विंगमध्ये BJP होती, मोदी लाटेवर स्वार होती. त्या परिस्थितीत तुम्ही फडणवीसांविरोधात निवडणूक लढवली होती. आता सुद्धा फडणवीसांना जर का थांबवायचं असेल नागपूरच्या मतदारसंघामध्ये तर काँग्रेसची रणनीती नेमकी काय असू शकते? कारण का गडकरींनंतर नागपुरातला जो महत्त्वाचा चेहरा आहे BJPचा ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि विदर्भामध्ये त्यांची आयडेंटिटी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जपलेली आहे, तर त्यांच्या विरोधात आत्ता काँग्रेसची रणनीती काय असू शकते?
गडकरींना लोकसभेमध्ये जे निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरणार नव्हते त्यांना रस्त्या रस्त्यांना फिरावं लागलं होतं आणि फडणवीसांना आता गल्ली गल्लीनं घरोघरी फिरावं लागत आहे. ज्या पद्धतीनं ह्या मतदारसंघामध्ये जे मताधिक्य याआधी भारतीय जनता पक्ष मिळवत होतं आणि ह्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर 33,000ची गॅप राहिलेली आहे. आणि मला असं वाटतं की पूर्णतः नॅरेटिव्ह, जो नॅरेटिव्ह आणि सर्वसामान्य मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत त्या मुख्यमंत्री बनवलं. आता जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी 5 वर्ष महाराष्ट्रासारख्या अत्यंत महत्त्वाच्या राज्याचे ते सलग 5 वर्ष मुख्यमंत्री होते.
2.5 वर्ष विरोधी पक्षनेते आणि आता उपमुख्यमंत्री, यानंतरही ह्या सामान्य लोकांच्या जीवनामध्ये काही बदल झाला असं दिसत नाही आहे किंवा त्यांच्या नावाने नोंद व्हावी असं मतदारसंघामध्ये एकही काम नाही आहे. त्यामुळे ते कशाच्या आधारावरती लोकांकडे मतदान मागायला चालले हा प्रश्न मतदार विचारतात आहे. त्यामुळे आमची काँग्रेस पक्ष नागपूर शहरातल्या 6 जागेवर अत्यंत गांभीर्याने निवडणूक लढणार आहे आणि फक्त नागपुरातल्या शहरातल्या 6च नाही तर जिल्ह्यातल्या पूर्ण 12च्या 12 जागा आम्ही गांभीर्यानं लढून 12च्या 12 जागा आम्ही जिंकू. महाविकास आघाडीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी राहील तिथे निश्चितपणानं महाविकास आघाडी निवडणूक जिंकेल असं आम्हाला वाटतं.
सर, एक माझं निरीक्षण फक्त मी नोंदवतो की मी जेव्हा इथल्या लोकांशी बोलत होतो, तर महाराष्ट्र दौऱ्यात लोकांशी वॉक्सपॉपच्या निमित्ताने बोलतोय, तर इथल्या बऱ्याच लोकांचं म्हणणं असं होतं की निवडणूक आली की नागपुरातली काँग्रेस जागी होते. तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे हा लोकांचा आरोप किंवा हे लोकांचं एक निरीक्षण आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, काँग्रेस म्हणजे कोण? काँग्रेस म्हणजे लोक. त्यामुळे लोकांचीच काँग्रेस आहे. मासेस काही खोट्या प्रचाराला बळी पडले आणि ते शिफ्ट झाले होते. आता त्या सर्व लोकांना लक्षात येऊन राहिलं की आपली फसवणूक झाली, आपल्यासोबत भावनिक खेळ झालेला आहे. त्यामुळे मासेस जागा झाला ना, मासेसला लक्षात आलं. जर ते लक्षात आलं नसतं तर जे 5 लाखाची लीडची गोष्ट करणारे 1.38वर आले नसते. विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे परिणाम आलेले आहेत तर आपल्या लक्षात येईल की काँग्रेस पक्षाच्या संघटनिक दृष्टिकोनातून सुद्धा काँग्रेस पक्षाची तयारी भक्कम आहे. एवढ्या जागा बिना तयारीनं किंवा झोपलेल्या काँग्रेसने एवढ्या जागा निवडून येत नाही. एखादी जागा निवडणूक जिंकली किंवा हारली याच्यानं आपल्याला त्या पक्षाचं विश्लेषण करता येत नाही.
ओके. सर, आता तुमच्या विजनच्या बाबतीत मला प्रश्न विचारायचे होते की आगामी विधानसभेच्या वेळी नागपूर शहरातल्या विधानसभा मतदारसंघ आहे त्यांच्यासाठी काँग्रेसचं नेमकं विजन काय असेल? कारण म्हणजे मी एक उदाहरणादाखल म्हणून विचारतो की दक्षिण पश्चिममध्ये RSS बहुल मतदारसंघ आहे असं म्हणलं जातं, इथे प्रभाव बऱ्यापैकी आहे, भाजपचे कोर वोटर्ससुद्धा इथे आहेत. तर अशा वेळी भाजपला टॅकल करायचं असेल तर नागपूरकरांसाठी तुमचं विजन काय असणार आहे यंदा?
आमचा अजेंडा हा लोकांचा अजेंडा राहील. लोकांना काय पाहिजे? लोकांनी सिमेंट रस्त्याची मागणी नव्हती केली, लोकांनी मेट्रो रेलची मागणी केली नाही, लोकांनी मोठाले स्पोर्ट्स क्लब प्रायव्हेटाईज करा यासाठीच्या मागण्या नाही आहेत.
खाजगीकरण करा हे लोकांची मागणी नाही आहे. लोकांची जी जी मागणी असेल ज्यात सर्व तात्कालिक गोष्टींवरती आम्हाला विचार करावा लागेल. लोक महत्त्वाचे आहे हो. तुमचा अजेंडा तुम्हाला ताजमहाल बांधायचा असेल तुम्ही स्वतःचा बांधा ना, सरकारच्या पैशातून नाही बांधताय ना. त्यामुळे लोकांना काय पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
तुम्ही काय प्रोव्हाइड कराल लोकांना?
लोकांच्या आजच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आरोग्य, शिक्षण, रोजगार ह्या तीन अत्यंत महत्त्वाच्या मूलभूत गरजा आहेत. त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून ह्या संपूर्ण शहरातल्या सिवर लाईनचा बट्ट्याबोळ बसलेला आहे. आज बघा की थोड्याशा पावसानं शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये पाणी घुसून राहिलेलं आहे. ड्रेनेज डिस्पोजल सिस्टीम पूर्णतः कोलॅप्स झालेली आहे. नवीन UDCPR आला, त्यामध्ये FSI वाढला, तुमच्या टेनॅमेंटची संख्या वाढली, टेनॅमेंट डेन्सिटी वाढली, मात्र तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, जे नेटवर्क आहे, सिवरेज डिस्पोजल नेटवर्क, ते जशाचं तसंच होतं. त्याचा परिणाम काय झाला? त्या कोलॅप्स झाल्या. जुन्या सिमेंटचे पाईप फुटले, त्याला रिपेअर रखरखावसाठी, मेंटेनन्ससाठी तुमची प्रोव्हिजन नाही आहे. ह्या शहरामध्ये नागनदीचं खूप आपण उदाहरण करतो. गडकरी साहेबांनी नागनदीच्या मधून बोट चालवण्याचं स्वप्न पाहिलं होतं की इथं शुद्ध पाणी राहील आणि ते तिथून बोट चालवू. आज नागनदी तुम्हाला एक दिसते हो, पण जमिनीच्या आतमध्ये किती नागनद्या आहेत, किती पोल्युटेड वॉटर तुमच्या संपूर्ण जमिनीमध्ये पोल्युशन झालं. आज महानगरपालिकेमध्ये 10 तक्रारी जर येत असतील ना, तर 7 तक्रारी ह्या सिवर लाईनच्या संबंधित तक्रारी येऊन राहिलेल्या आहेत. ह्या नेटवर्कवरती कोण काम करणार आहे, कसं काम होणार आहे, तर याच्यावर यांचं काहीच लक्ष नव्हतं. तर आमचे मूलभूत जे प्रश्न आहे नागरिकांचे, त्या प्रश्नांवरती आमचा फोकस राहणार आहे.
सर, आत्ता जे जागा वाटपाचे सगळे तिढे निर्माण होत आहेत, संपूर्ण राज्यभरात ही परिस्थिती आहे. कारण का पूर्वी कसं 2-3च पक्ष लढायचे, आता 6 पक्ष अचानक लोकांसमोर आहेत आणि 6 पक्षांमध्ये सुद्धा प्रत्येकाला कोणती जागा आहे, पुरातन मतदारसंघ कोणाच्या नावावर होता, या सगळ्या गोष्टींच्या अडचणी येतील. नागपुरात तशी स्थिती तुम्हाला वाटते का?
नाही, सर्व जागा ज्या आहे 3 वेगवेगळे पक्ष असले तरी एकत्रित महाविकास आघाडी म्हणून लढून राहिलेली आहे. त्यामुळे कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला सिम्बॉल आहे आणि कुठला उमेदवार आहे हे गौण आहे. महत्त्वाचं काय, महाविकास आघाडी आहे आणि हे जे सरकार आहे, जे लबाडीनं स्थापन झालेलं सरकार आहे, जे खोके सरकार आहे, हे ह्या खोके सरकारला ह्या राज्यातून हद्दपार करणे, यांना परास्त करणे हाच ध्येय आहे. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा आमचा नाही आहे, जागा वाटपाचा तिढा कदाचित ह्या खोके सरकारचा असू शकतो.
सर, आता तुम्ही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव आहात, हरियाणाचे सुद्धा प्रभारी आहात, तर नागपूर शहरासाठी कुठली जबाबदारी घ्यावीशी वाटते का?
पक्ष जी जी जबाबदारी देत राहते ती ती मी सांभाळण्याचा माझा प्रयत्न असतो, प्रामाणिक प्रयत्न माझा राहतो. पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला, खडगे साहेबांनी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी यांनी माझ्यावर विश्वास टाकला. राष्ट्रीय सचिव ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी माझ्याकडे त्यांनी दिली. आता हरियाणा हे निवडणूक, हरियाणामध्ये पण निवडणूक आहे, ती सध्या जबाबदारी आहे. पक्ष जी जी जबाबदारी देईल ती ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा माझा प्रयत्न आहे.
सर, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही पॉलिटिक्सशी संवाद साधलात.
Thank you.
आपण वेळोवेळी पुन्हा पुन्हा भेटत राहू. विधानसभेचं वातावरण आहे, पुन्हा नागपूर दौरा होईल त्यावेळी तुमची भेट नक्कीच होईल अशी आशा करतो.
Yes, thank you, thank you.
Thank you sir.
खूप खूप धन्यवाद.
आणि आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.